तीर्थक्षेत्र आळंदी येथे निघोट परिवाराची बार्शीची 75 वर्षाची परंपरा. सद्गुरू कोंडाजी बाबा डेरे यांच्या आशीर्वादाने संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी आणि पदस्पर्शाने पावन परमपवित्र आळंदी नगरीत निघोटवाडी येथील आळंदी पंढरपूरची नित्यनेमाने वारी करणारे कैलासवासी हरिभक्त परायण मारुती गोविंदा निघोट यांनी सद्गुरू हरिभक्त परायण कोंडाजी बाबा डेरे यांच्या आशीर्वादाने सुरू केलेल्या वैशाखी बारशीची परंपरा सुरू केली. वारकरी बंधू भगिनींना बारस सोडण्यासाठी आळंदी येथील मराठा फ्रूटवाले धर्मशाळा येथे प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यात सुरू केलेल्या बारसीची परंपरा कैलासवासी नारायण शेठ मारुती निघोट यांनी सोयी सुविधा नसताना अनंत अडचणींवर मात करत अखंड चालू ठेवली. बालगीत वारकरी अन्नदानासाठी अनेक जण सहभागी होऊन नंतर बाजूला झाले, पण नारायण शेठ निघोट यांनी आपल्या वडिलांनी चालू केलेली बारस तहयात सुरू ठेवली. त्यांच्या मुलांनी हे अन्नदानाचे पवित्र काम सुरूच ठेवले. प्राध्यापक अनिल नारायण शेठ निघोट आणि प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख, मुलगी डॉक्टर सोनल, मुलगा शैलेश, सुनबाई आकांक्षा यांनीही वारकऱ्यांना बारस जेवणाची परंपरा चालू ठेवून आंबारसाचे गोड जेवण करून वारकरी बंधू भगिनींचे आशीर्वाद घेतले. याही पुढे ही बारस कायम चालू ठेवण्याचा मानस व्यक्त केला. 75 वर्षे ही अखंड परंपरा चालू ठेवल्याने संपूर्ण परिसरात कौतुक केले जात असून प्रेरणादायी काम असल्याने या परिवाराबाबत आदर व्यक्त केला जात आहे. तेज तुफान न्यूज संपादक आयुब शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.